रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण करत आहोत मस्त असं इन्स्टंट डोसा. डोसा म्हटलं की बघा लहान मुलं खूप आवडीनं खातात, परंतु बघा तेच तेच आंबवलेलं पीठ असेल किंवा तेच तेच आपला जो तांदळाचा डोसा आहे ते बघा नेहमी पण खाणं योग्य नाही. म्हणून इथे मी वेगवेगळी पीठं मिक्स करून अगदी इन्स्टंट असा डोसा तयार केलेला आहे. इथे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक साधारण तीन चमचे बारीक रवा टाकलेला आहे. आता तो बारीक रवा टाकला आणि नंतर त्यामध्ये अर्धी वाटी आपलं जे ज्वारीचं पीठ आहे ते देखील टाकून घेतलेलं आहे. बघा ज्वारीचं पीठ तयार करत असताना ना मी त्यामध्ये थोडंसं पाच किलो ज्वारीमध्ये साधारण अर्धा किलो उडीद टाकलेलं होतं, त्याच्यामुळे अजून ह्या डोस्याला थोडीशी मस्त अशी चव येणार आहे. ते टाकून घेतलं. नंतर त्यामध्ये बघा जरासं मीठ देखील टाकून घेतलेलं आहे मी. नंतर थोडासा जिरा आणि अद्रक लसूण आणि हिरवी मिरची त्याची पेस्ट करून घेतली आणि ती देखील त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता इथे मी कोथिंबीर टाकलेलं आहे. तुम्ही कोथिंबीरऐवजी बारीक कट करून मेथी देखील टाकू शकता. आता ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघा पालक देखील टाकू शकता, परंतु पालक जो आहे तो ग्रेव्ही करून तुम्ही टाकला पाहिजे. जर तुम्ही तो कट करून टाकला तर तो जो आपला डोसा होणार आहे तो असा व्यवस्थित क्रंची असा होत नाही, कारण पालकमध्ये जास्त असं पाणीदार असतं, म्हणजे मॉइश्चर जास्त असतं. त्याच्यामुळे शक्यतो कोथिंबीर किंवा मेथी या दोनपैकी टाकून मस्त असा तुम्ही इन्स्टंट डोसा तयार करू शकता. किंवा तुमच्याकडे कोथिंबीर मेथी काहीच नसेल तर अगदी फक्त जिरे आणि लाल हिरवी हिरवी मिरची आणि लसूण जरी टाकला ना तर त्याला मस्त अशी चव येते. आता हे जे बॅटर आहे ते अगदी घट्ट असं करायचं नाही किंवा पातळ असं अगदी मस्त असं पातळ करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला मी दाखवते कितपत ते पातळ करून घ्यायचं आहे. जेवढा तुमचं बॅटर आहे पातळ असेल तेवढा आपला जो डोसा आहे तो मस्त क्रंची क्रंची व्हायला मदत होते. इथे बघा हाताच्या साहाय्याने मी तुम्हाला हे मिक्स करून दाखवते, कारण तुम्ही चमचा घेतला, पळी घेतली किंवा कशानेही मिक्स केलं ना तर तेवढा काही अंदाज लागत नाही. तुम्ही पटकन जर ते हाताने व्यवस्थित असं मिक्स केलं ना तर त्याचा मस्त असा अंदाज लागतो की ते किती पातळ झाले आणि केवढं पातळ आपल्याला हवं आहे, डोसा मस्त होईल की नाही. आता ते बॅटर तयार करून मी साईडला ठेवलेलं आहे. त्याला म्हणजे काही झाकून वगैरे ठेवायची किंवा असे पाच दहा मिनिट भिजत घालायची काहीही गरज नाही. मी ते तयार केलं आणि लगेचच साईडला गॅसवर पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. त्या पॅनमध्ये सुरुवातीचा पहिला डोसा करत असताना थोडंसं जास्त तेल टाकायचं आहे, जेणेकरून तो डोसा चिटकला जाणार नाही. एकदा जर डोसे करायला सुरुवात केली ना तर नंतरचे डोसे फारसे काही चिटकले जात नाहीत. आता जे तवा जो आपला पॅन आहे तो मस्त गरम झालेला आहे. गॅसची फ्लेम आहे ती हाय ठेवायची आहे, फुल गॅसवर ही प्रोसेस करायची आहे सगळी.
आणि मस्त पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये जे आपण बॅटर तयार केलेलं होतं ते बघा सिंगल सिंगल थर द्यायचं आहे, म्हणजे अगदी डबल डबल त्याच्यावर टाकायचं नाही, अगदी सिंगल थर सिंगल एकदाच टाकून ते मस्त पसरलं जातं आणि त्याचाच मस्त असा डोसा तयार करायचा आहे. हा बघा चवीला खूप छान लागतो, इन्स्टंट आहे आणि पौष्टिक देखील आहे. बघा फक्त तांदळाचाच नाही तर इथे आपण ज्वारीचं पीठ देखील टाकलेलं आहे. तुम्ही ज्वारीच्या पिठाऐवजी बघा नाचणीचं पीठ असेल, गव्हाचं पीठ असेल किंवा बेसन पीठ, तुम्ही कशाचेही पीठ टाकून ना मस्त असा डोसा तयार करू शकता. इथे मी तांदळाचं पीठ टाकले, तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर फक्त थोडासा रवा आणि ज्वारीचं पीठ एवढं जरी टाकलं ना तर मस्त असे क्रंची क्रंची डोसे तयार होतात. इथे बघा दोन्हीही साईडनं अगदी पातळ असा डोसा तयार झालेला आहे. दोन्हीही साईडनं मी मस्त असा खरपूस भाजून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम बघा हाय आहे, त्याच्यामुळे काय होतं तर मस्त असे डोसे क्रंची क्रंची होतात. बघा दुसरा डोसा देखील मी तशाच पद्धतीने तयार करून घेते. पहिला डोसा करताना मी बघा तेल टाकलेलं होतं, दुसरा डोसा करताना त्या पॅनमध्ये जास्त तेल टाकायची देखील गरज नसते. आता तशाच पद्धतीने मी दुसरा देखील डोसा त्यामध्ये टाकून घेतला आणि गॅस बघा मी लो फ्लेम केली होती, त्याची बघा फ्लेम वाढवलेली आहे, मी हाय फ्लेम केलेली आहे आणि कडेनं जरासं तेल टाकून घ्यायचं, कारण आपण खाली देखील पॅनला तेल टाकलेलं नव्हतं. हा बघा पहिला डोसा मस्त असा पातळसर झालेला आहे. थोडासा बघा मध्ये थोडं बॅटर न पडल्यामुळे ना थोडासा फाटला, परंतु चवीला खूप छान लागतो, अगदी पातळ पातळ होतात आणि पौष्टिक देखील आहे. तुम्ही त्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या टाकून मस्त असे मुलांना डोसे करून देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की ही डोस्याची रेसिपी किंवा इतर ज्या तुम्ही बऱ्याचशाच रेसिपी टाकलेल्या आहेत त्या तुम्हाला कशा वाटल्या ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Bye bye.